कसे आहेत बाळांनो सगळे? अरे वा, छान. बाळांनो, आज आपण एक छानसा खेळ खेळूया आणि आपल्या तासाला सुरुवात करूया. खेळ आवडतात ना तुम्हाला? बरं, ठीक आहे. त्या खेळाचं नाव आहे राजा ओळखा. आता खेळ काय आहे त्या संबंधीच्या काही तुम्हाला मी सूचना सांगणार. आपल्यातीलच एक गुप्तहेर व्हायचं आहे, त्याला आपण काय करणार आहोत, इथे पाठीमागे उभं करणार आहोत डोळे बंद करून. आणि तोपर्यंत आपण सर्वांनी काय करायचं, आपल्यातीलच एक अशी व्यक्ती किंवा असा मुलगा किंवा अशी मुलगी शोधायची की ती मुलगी तिनं अशी एखादी कृती केली पाहिजे, ती कृती करून आपण सगळ्यांनी ती पाहून लगेच करायची आहे. पण ती कृती करायचा अधिकार कुणाला? आपण निवडलेल्या एका मुलीला किंवा आपण निवडलेल्या एका मुलाला. आलं लक्षात? ठीक आहे बाळांनो, मी सुद्धा खेळात येऊ तुमच्या? हा ठीक आहे, येतो. सर बाळा. हो. पहिल्यांदा कोण गुप्तहेर होतंय, कोण होणार, कोण होणार? दर्शना तो होतेस, जा. बघा आता राजा जो होणार आहे त्यानं काय करायचं, त्याची नजर चुकवायची आहे, आपण सापडायचं नाही. ठीक आहे, चला आता कोण होतंय, कोण होतंय? हा लक्षात ठेवा. चला 1 2 3 स्टार्ट. ये बाळा, बघू नका, आपण राजाकडे बघायचं नाही, दुसरीकडे बघा. म्हणजे काय करायचं, गुप्तहेरला चुकवायचं. बघूया तो शोधतोय का गुप्तहेर. बघा, अरे अरे <laughs> हा दर्शना बघ बाळा, निरीक्षण कर. अरे वा वा वा. अक्षदा, थांबा, हात घ्या खाली. अक्षदा होती का रे? नाही, तुझी एक संधी गेली. आपण एक आणखीन एक संधी देऊया तिला. चला देऊया. चला डोळे बंद करतो. चला बघा, शेवटची संधी आहे दर्शना, विचारपूर्वक निर्णय घे. <laughs> बघ बाळा.
नाही. कोण होतं रे राजा? स्लिपा. <laughs> चला छान, तू सुद्धा छान खेळलीस, त्याबद्दल तुझं सुद्धा अभिनंदन. आता आणखीन एक बघूया, ठीक आहे. आता आपल्यातीलच कोण येते बरं, कोण गुप्तहेर होणार? साक्षी तू होतेस? चल इकडे जा आणि डोळे बंद करून उभा राहा. हा, हात वर कर तुझा, लक्षात आलं? ये बाळा साक्षी, शोधायचं आहे आत ये, मध्ये उभं राहा आणि शोध आमच्यामध्ये कोण राजा येतो. अरे बापरे, लगेच ओळखलं की रे तिनं. छान छान छान. आपण तिच्याबद्दल झकास टाळी वाजवूया, ठीक आहे. 1 2 3 स्टार्ट. एकदम झकास. आपल्याला असाच एक छानसा विचार करून आणि योग्य विचार करून एक निर्णय घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला सगळ्यांना एक 3 प्रसंग सांगणार आहे. एखाद्या ठिकाणी चोरी झाली, मोठं दुकान आहे आणि त्या ठिकाणी चोरी झाली. आता चोरी झाल्यानंतर कोणाला कळवलं जातं रे पहिल्यांदा?
पोलिसांनी.
हा, पोलिसांना कळवलं जातं. मग पोलीस येतात. पोलीस आल्यानंतर ते शोध घेतात, कोण चोर असेल, कोण चोर असेल, आणि त्या चोर सापडल्यानंतर त्याला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातात. तिथून ते त्यांना कुठेतरी नेतात. हा, कैदखान्यात नेतात.
कैदखाना.
बर, आणखी हा तू सांग बाळा.
पोस्टात.
बर, कशा?
कोर्टात.
कोर्टात. कोर्टात गेल्यानंतर तिथे एक कोणतरी बसलं असतं. हा, वकील असतात, बरोबर आहे.
वकील.
आणखी कोण असतात रे? हा हा, जज सुद्धा असतात.
जज.
असेच असतात ना रे जज, बरोबर आहे ना? लक्षात आलं सगळ्यांच्या? पहा, आता मी तुम्हाला 3 चोऱ्यांबद्दल सांगणार आहे. एका हॉटेलमध्ये एक माणूस चहा प्यायला गेला. त्याने वेटरला बोलवलं. वेटर आला चहा घेऊन. तोपर्यंत त्याला मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला आणि तो लगेच मोबाईलवर बोलू लागला. गडबडीत त्याने काय केलं, तो मोबाईल त्या टेबलवरच ठेवून बाहेर गेला. त्या वेटरला तो मोबाईल दिसला आणि त्या वेटरने तो मोबाईल हातात घेतला. घेतल्याबरोबर तो जो मोबाईलवाला माणूस होता ना, तो पटकन आला आणि बघतो तर त्या वेटरच्या हातात मोबाईल होता. आणि त्यानं त्या वेटरला धरलं आणि काय म्हटला, हा माझा मोबाईल चोरतोस, अरे चोरा, चल तुला पोलीस स्टेशनमध्येच नेतो. आता दुसरा प्रसंग. शिरीष नावाचा एक श्रीमंत मुलगा होता. त्याला एक नवीन मोबाईल हवा होता. त्यांच्या बाबांच्याकडे जाऊन बाबांना काय म्हणाला, बाबा बाबा मला नवीन मोबाईल पाहिजे. बाबा म्हणाले, अरे तुला आधीच 3 मोबाईल आहेत की, आणखीन कशाला हवा आहे नवीन मोबाईल? बाबांनी त्याला पैसे द्यायचं नाकारलं. शिरीष रागावला. रागावल्यानंतर तो तसाच घराबाहेर गेला आणि एका मोबाईलच्या दुकानात गेला. दुकानदाराला म्हटला की मला नवीन नवीन मोबाईल दाखवा, मला मोबाईल घ्यायचा आहे. दुकानदाराने त्याला मोबाईल दाखवले. इतक्यात त्या दुकानात काय झालं बाळांनो, आणखीन एक माणूस मोबाईल घेण्यासाठी आला. त्यांची नजर त्या दुसऱ्या माणसावर जाऊसपर्यंत इकडं शिरीषनं काय केलं, त्यातला एक नवीन मोबाईल हळूच आपल्या खिशात टाकला आणि तिथून तो जाऊ लागला. ते दुकानदार म्हणाले, अरे अरे बाळा, तू का चाललायस, तुला मोबाईल हवाय ना? तो ऐकला नाही, तसाच बाहेर पळत जाऊ लागला. मग दुकानदाराने आपले मोबाईल दाखवलेले बघितले तर त्यात एक मोबाईल कमी होता. त्याच्या लक्षात आलं की ह्यानं मोबाईल चोरलाय. त्यानं बाहेर असणाऱ्या रखवालदाराला सांगितलं, अरे त्याला पकड, जा जा. तू जाऊन त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याच्या खिशात बघतो तर काय, नवीन मोबाईल त्यानं चोरी केलेला होता. तो रखवालदार त्याला म्हणला, अरे चोरा, मोबाईल चोरतोस काय, चल तुला पोलीस स्टेशनमध्ये नेतो. आता बघा तिसरा प्रसंग. सुरेश नावाचा एक गरीब माणूस, तो काय करायचा, रेल्वे स्टेशनवरील आलेले लोक त्यांचे सामान घ्यायचा आणि ते सामान घेऊन त्यांच्यासोबत जायचा. एक दिवस काय झालं बघा, एक कुटुंब त्या ठिकाणी रेल्वेमधून खाली उतरलं. त्यांच्याकडे बरंच साहित्य होतं. मग हा त्यांच्याजवळ गेला आणि म्हणाला, तुमचं सामान वगैरे काय उचलायचं असेल तर मला सांगा. मग ते म्हणले ठीक आहे, हे मोठं मोठं सामान आहे ते उचलून आमची बाहेर गाडी आहे तिथे घेऊन जाऊया चल. बाहेर आल्यानंतर त्यानं पाकिट काढत असताना काय झालं, त्याच्या खिशातील मोबाईल जमिनीवर पडला आणि त्या माणसाचं मात्र त्या पडलेल्या मोबाईलकडे लक्ष नव्हतं. आणि त्यानं काय केलं, त्याला 10 रुपये दिलं आणि गाडी पुढे चालवू लागला. तो खाली पडलेला मोबाईल कोणाच्या लक्षात आला, त्या गरीब माणसाच्या. त्याला वाटलं अरे कुणाच असेल, म्हणून त्यानं तो उचलला. असं झाल्यानंतर गाडी तिथंच थांबवली आणि त्याला पकडला आणि त्याला सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. बाळांनो, हेच 3 प्रसंग आपल्या विद्यार्थी उपक्रम पुस्तिकेमध्ये दिलेले आहेत. आपण 4-4 गट करूया आणि या ठिकाणी असेच गोल उपक्रम पुस्तिका घेऊन बसूया. ठीक आहे. त्याच्यामध्ये एकूण 3 चित्र दिसतात बघा. जे 3 प्रसंग मी तुम्हाला सांगितले होते ना, तर ती 3 चित्र आहेत, ती पाहून घ्या जरा सर्वांनी. हा पहा बाळांनो, चित्र पाहून झालीत का आपले? हा, असा प्रत्येक गटामध्ये मी एक कागद देणार आहे. इथे काय लिहिलंय, कोणाला मोठी शिक्षा देणार. तुम्हाला या तिघांपैकी कोणाला वाटेल ते त्याचं नाव इथलं पाहायचं आणि इथं लिहायचं.
नंतर असेल ह्याच्यापेक्षा कमी कोणाला वाटेल त्याचं नाव इथं लिहायचं, आणि सगळ्यात कमी शिक्षा कोणाला देणार त्याचं नाव इथं लिहायचं. ही तीन नाव आहेत बघा, पहिलं, दुसरं आणि तिसरं. ठीक आहे. आज सगळ्यांना तुम्हाला न्यायाधीशाची भूमिका बजावायची आहे आणि हे तीन चोर तुमच्या समोर पोलीस घेऊन आले असं समजा, आणि तुम्ही त्या तिघांना कोणती शिक्षा देणार आहे तुमचं तुम्ही ठरवायचं, गटामध्ये चर्चा करायची आणि त्यांची इथं नावं लिहायची. ठीक आहे.
अरे हॉटेलमधला वेटर
झालं, छान छान, यांचं झालं बघा. <laughs> तुमचं पण. अरे वा. आता आपण काय करूया, एकेका गटाने जाऊन समोर सादरीकरण करूया. ठीक आहे. चला या समोर तुमचा कागद घ्या, इथे उभे राहा. बघूया या जज लोकांनी, या न्यायाधीश लोकांनी काय ठरवलंय ते. हा पहा, सांगा सगळ्यात मोठे.
सगळ्यात मोठी शिक्षा शिरीषला, कारण की तो खूप श्रीमंत होता. त्याला एखादा फोन विकत सुद्धा घेता आला असता, पण त्यानं विकत घेतला नाही, त्यानं चोरी केला.
तू सांग आता.
त्याहून कमी हॉटेलमधला वेटर, कारण त्याला काय माहित नव्हतं, थोडीशी शिक्षा म्हणून त्याला.
बर, आणखी?
गरीब माणूस,
गरीब माणूस का बरं?
कारण की त्याला माहित नव्हतं हे मोबाईल कुणाचा आहे.
त्याला माहित नव्हतं हा मोबाईल कोणाचा आहे. छान, बसा खाली. मी इथं थांबू? जरा सर. हा, चल. पहा, हा खाली पहा. बाळांनो, आपण ह्या सगळ्या शिक्षा ठरवल्या. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार की ह्या तिन्हीपैकी बघा, तिन्हीपैकी सगळ्यात मोठी शिक्षा आपण कोणाला करणार रे? शिरीषला. होय. मग आता यातल्याच आपल्याला कोणाला तरी सोडून द्यायचं आहे. कोणाला देणार बरं? हा पूजा.
गरीब माणसं.
गरीब माणसाला सोडून देणार. शिरीषला सोडून देऊ शकतो का रे?
नाही.
शिरीषला नाही देणार आपण सोडून ना. बर, हॉटेलवाल्या वेटरला?
हा, हॉटेलवाला सोडू शकतो.
हा, वेटरला सोडू शकतो. बर, अरे वा, छान बर का. तुम्ही अतिशय सुंदर न्यायाधीशाचं काम केलं की त्याच्यामध्ये उत्तम पद्धतीनं तुम्ही गटामध्ये चर्चा करून ठरवलं की शिरीषला शिक्षा द्यायची आणि बाकीच्यांच्या चोरी केलीच असं काय नव्हतं, म्हणून त्यांना तुम्ही काय केलं, सोडून द्यायचा निर्णय घेतला. छान. बाळांनो, ह्या गोष्टी आपण आज ज्या मूल्यवर्धन तासाला ज्या शिकलो त्या आपण सर्वजणांनी काय करायचे, घरामध्ये आपल्या आईवडिलांना, आपल्या शेजारी पाजाऱ्यांना, आपल्या मित्रांना सांगायचे. ठीक आहे. चला, आपली पुस्तक असतील त्या नंबरनुसार आपण ठेवूया आणि जागेवर बसूया आपापल्या.